ऑर्डर आलेली दाल तड़का आणि रोटी. कुछ समझा नहीं तो हम आते हैं खाना खा के. तो चलो, आप भी खाना खा के आओ ना तो इधर आओ खाना खाने को. तो चलो हम. Hello guys, welcome to my new vlog. तर आज मला कामावर जायचं महिंद्रामध्ये. तर सकाळचे वाजलेले आहेत साडेआठ. साडेआठ म्हणलं तरी नऊ वाजेपर्यंत बोलवलं आहे. इथून बोर्डाची वायर नेली इथपर्यंत. इथून नंतर हिटर जोडलेला आहे. तर पाणी तापेपर्यंत वाट बघतोय, नंतर आंघोळ करतो आणि नंतर उरकून जातो. तर माझ्यापासून महिंद्रा गेट आहे दहा किलोमीटर. तर तिथपर्यंतचा प्रवास म्हणलं तर आता बघू मित्र येतो का सोडायला, तर बघतो काय होतंय. उरकून सगळं झालेलं आहे, तर आता निघालोय. तर ते बूट घालायचा आणि जायचंय. तर आता बघू पुढं काय होतंय काय नाही. तर हे मित्र न्यायला आलाय,
कामधंदे सोडून
कामधंदा सोडून न्यायला आलाय.
कामाने पैसे कमान कुठली देवाची कमान नाद करते काय? एम I D ची कमाने पैसे थांबायला सांगितलं होतं.
तर आला साईड सोडून न्यायला आलाय. काय वाटत आहे?
आत्ताच.
आता कटणीला बसलोय. एक जणाची झाली, आता माझी बारी.
माझी कधीच झालेली आहे, वेळ झाला.
पण मी जरा बाहेर गेलतो.
कटिंग झाल्यावर भेटू.
तर आता आलो कटिंग करून. आता
तुमचं कुलूप उघडायचं.
भेटतो तुम्हाला मी फ्रेश होऊन. तर येतो आता, फ्रेश होऊन येतो, फ्रेश.
लावा लगेच लावा पण.
फ्रेश होऊन येतो.
अभी अगले साल मिलेंगे.
मित्रांनी काल नवीन बूट आणलेला आहे.
चोर बाजारात, हॅशटॅग चोर बाजारात पुण्याचे. नाद करते काय, स्वस्तात मस्त.
तर हे बूट
सहाशे रुपये म्हणले होते, दोनशे साठ रुपये मध्ये आणला आहे.
हे बूट त्यांनी आजच घातलेलं आहे, आज उद्घाटन केलेलं आहे बुटाचं.
त्यामुळे भरपूर खुश आहे.
त्यामुळं इतका खुश आहे म्हणतो होती, इतका खुश आहे, तुम्हीच बघा. ए टाणा टान टान टाण टान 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 टाण टान टान, कस काय फोटो काढतोय वाघ. नाद करते काय, यावात लागतंय ग्यावात लागतंय.
हॅशटॅग बोट.
हॅशटॅग बोट, अमय भाऊचा बूट.
नाद करते का, लेस पण मारायची गरज नाही.
नाद करते काय ग.
चलतो का जेवायला?
तर ह्या भावाने बुटाची पार्टी द्यायला आणलंय. बूट कितीचा
दोनशे साठ रुपये.
आहे? पार्टी कितीची? तीनशे रुपयाची.
हॅलो
तर इथं घाटा झालेला आहे माझ्या भावाचा.
हॅलो, हा
तर आता आलो आम्ही हॅपी न्यू इयर.
आता जस्ट जेवायला आलोय बाबा.
तर पार्टी पार्टी करायला आलोय. तर आता बघू काय मागवतोय काय नाही.
हा फोन चालू होता. काय झोपले बोलतो बोलतो झोपले त्याला दारू बाजून काय
हा तर डाळ तडका आणि रोटी हे ऑर्डर दिलेले आहे.
हा
तर आता निवांतपणे खायचं.
काय म्हणतो?
प्लेट पण आलेले आहेत,
तिकडे फोन लाव बाबा. काय ऐकायचं.
ऑर्डर आलेली डाळ तडका आणि रोटी. कुछ समझा नहीं तुम, हम आते हैं खाना खा के. तो चलो आप भी खाना खा के आओ ना, तो इधर आओ खाना खाने को. तो चलो अब अब डायरेक्ट सीधा घर पे मिलते हैं खाना खा के. तो बाय बाय बाय. तरी आता आम्ही आलेलो जेवण करून. तर तुम्हाला सांगतो, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, पण लाल बटन दाबा दाबा. एवढीच माझी इच्छा आहे की तुम्ही लाल बटन दाबा, सबस्क्राईब करा. तर ओके, मी जातो. मला उद्याच्याला लवकर उठायचंय, कंपनीत जायचंय साडेपाच वाजता. तर जायचंय, बघू आता उद्या उठणं होतंय का नाही, पण उठावं तर लागणारच आहे. पण जाऊ दे, चला. आणखीन एकदा सांगतो, सबस्क्राईब बटन दाबा.